महाराष्ट्राचा मराठी बाणा शाहीर डफारी कडाडला हो. छत्रपती छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. शिवराय महाराष्ट्राचा मराठी बाणा, महाराष्ट्राचा मराठी बाणा शाहिरी डफारी कडाडला हो. छत्रपती छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा.
एक दिवा लावू जिजाऊ चरणी, एक दिवा लावू शिवचरणी, एक दिवा लावू शंभूचरणी आणि एक दिवा लावू मावळ्यांचरणी या संकल्पनेतून सह्याद्री वाईल्ड लाईफ ट्रेकर्स यांच्या वतीने दीपावलीनिमित्त रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी किल्ले शिवनेरीवर भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महाराजांच्या जन्मस्थळाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. मुख्य प्रवेशद्वारासमोर भव्य रांगोळी काढण्यात आली. शिवजन्मस्थळापाशी सर्वत्र दिवे लावण्यात आले होते. यावेळी दिव्यांच्या प्रकाशात शिवनेरी गड उजळून निघाला. कार्यक्रमात विविध क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा निर्माण करणाऱ्या महिलांचा यावेळी सन्मान करण्यात आला. इतिहास अभ्यासक गौतम डावखर यांनी रयतेचा राजा व संस्कार यावर व्याख्यान दिले. त्यानंतर पोवाड्यांचा कार्यक्रम पार पडला. दीपोत्सवामध्ये जुन्नर तालुक्यातील अनेक शिवभक्त पारंपरिक वेशभूषा धारण करून सहभागी झाले होते. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत शिवजन्मभूमी न्यूजचे प्रतिनिधी अक्षय डोके यांनी.
लता बालचिन मॅडम.
मी या ठिकाणी थोरात सर यांनाही निमंत्रित करतो. कृपया आपण.
त्यांचे वडील स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले याच मातीत आपल्या वडिलांच्या बरोबर शाही इथल्या मोगली निजामशाही व आदिलशाही फौजेशी दोन हात करणारे शिवरायांचे मोठे बंधू युवराज संभाजीराजे भोसले, स्वराज्य संकल्पक युवराज, मराठदेशीचा पहिला युवराज, बहुभाषिक भाषावीर, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, की ज्यांना अनेक की it's a war like prince म्हणजे सदैव युद्ध सन्मुख राजा असं इतिहासात गणलं गेले ते युवराज संभाजीराजे, राजर्षी शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज. तदनंतर नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीपी लावू जगी असा वारकरी संप्रदायाचा विचार व आचार प्रसार भारतभर करणारे संत नामदेव महाराज. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वासाचे विश्वाचे की जगद्गुरु तुकोबारायांनी प्रथमतः शिवाजी महाराजांना छत्रपती ही पदवी वयाच्या चौदाव्या वर्षी दिली. तसे वारकरी संप्रदायाचा कळस जगद्गुरु संत तुकाराम महाराज. संपूर्ण मावळात पसरली गेली आणि लोकांना हा विश्वास बसला की माझ्या घरातली आई बहीण सर्व सुरक्षित राहते अशी.